वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे हॉटेल गरीब नवाजच्या मागील बाजू असलेली दुमजली इमारत कोसळून 7 जण दाबले गेलेत. नाशिक खडकाळी भागातील हॉटेल गरीब नवाजच्या मागील बाजू असलेला दुमजली इमारत घर कोसळून या ढिगाऱ्याखाली 7 जण दाबले गेलेत. त्यांना सुखरूप बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख संजय बैरागी यांच्यासह सुमारे 50 जवानांनी बचाव कार्य वेळेवर सुरू केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. तरी 4 वाहन दाबली गेली आहेत. ही घटना रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. इमारत घर पडताच मोठा आवाज झाल्याने काही काळ घबराहट उडाली होती. मोहसिना खान वय 40, नासिर खान वय 55, अक्सा खान वय 26, मुद्दशीर खान वय 21, आयशा खान वय 15, आयशा शेख वय 12, हसनैन शेख वय 7, जोया खान वय 22 या जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अग्निशमन दलाच्या विभागाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी, नगररचना विभागाचे कनिष्ठ अभियंता संतोष जोपुळे, बांधकाम विभागाचे बीबी जाधव यांच्यासह इतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आले. पडलेला ढिगारा गुरुवारी दिनांक 21 रोजी महापालिकेच्या बांधकाम विभागातर्फे हटविला जाणार आहे. दरम्यान महापालिकेचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर अधिकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.